नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. उन्हाळा म्हटलं ना तर काहीतरी थंडगार प्यावंसं वाटतं, त्यामुळे मार्केटमध्ये पण जिकडे तिकडे आंबेच आंबे दिसताय. आंब्यापासून याआधी पण आपण बरेच पदार्थ बनवले. आज आपण थंडगार अशी मँगो मस्तानी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. या ठिकाणी मी एक मोठा आंबा घेतलेला आहे. आंबा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचा. धुतल्यानंतर आता आंब्याचे काप करायचे. आंब्याचा मधला जो पल्प असतो ना तो सर्व काही काढायचा. आंब्याचा देठे काढून घ्यायचा. आंब्याची साल आणि आंब्याची कोय काढून घ्यायची. आंब्याचा आतमधला सर्व काही गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी इथे आंब्याचा पल्प काढून घेतला. आता आपल्याला एक मोठं मिक्सरचं भांडं या ठिकाणी घ्यायचं आहे आणि मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आंब्याचा गर टाकायचा. यामध्ये आपल्याला बर्फाचे काही तुकडे टाकायचे, त्याआधी आपण साखर टाकू. इथे मी चार चमचे साखर घेते, तर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी अजून एखादा चमचा साखर घेऊ शकता. सात ते आठ आईसचे तुकडे घेतले. यामध्ये आता आपल्याला दूध टाकायचे. दूध टाकताना अंदाजेनुसारच टाकते मी, जसं आपल्याला थिक किंवा पातळ पाहिजे त्याप्रमाणे. पण दूध टाकताना थंडगार दूध टाकायचं, गरम दूध या ठिकाणी वापरायचं नाही. लगेच आपल्याला हे मिक्सरला लावून चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटातच छान असं मस्त आपला हा पल्प आहे ना बारीक होतो. तर हे बघा, आंब्याचे काप आहे ना अशा प्रकारे एकदम बारीक करून घ्यायचे आहे. आता इथे मी दोन काचेचे ग्लास घेतलेले आहे. या ठिकाणी तुम्ही ना सुरुवातीला आईस्क्रीम टाकलं ना तळाला तरी पण चालेल. त्यानंतर आंब्याचा पल्प टाका आणि पुन्हा वरतून आईस्क्रीम टाकायचे आहे. यामध्ये मला आंब्याच्या फोडी टाकायची काही गरज वाटली नाही, कारण आंब्याचा पल्प खूप थिक झालेला आहे. त्यामुळे आता सुरुवातीला आंब्याचा पल्प टाकल्यानंतर यावरती मी ना व्हॅनिला आईस्क्रीम टाकते. आईस्क्रीम वापरताना तुम्ही व्हॅनिला किंवा मग मँगो आईस्क्रीम टाका, त्यामुळे ना मँगो मस्तानी खूप छान लागते आणि थंडगार पण होते. मँगो मस्तानीमध्ये आईस्क्रीम पण मिक्सरमध्ये तुम्ही टाकून बारीक करून घेऊ शकता, त्यामुळे अजून पण मँगो मस्तानी भारी लागते. ग्लासमध्ये आंब्याचा पल्प टाकल्यानंतर आता सर्वात वरती आईस्क्रीम टाकायचा आणि यावरती अर्धा चमचा किंवा एक चमचा रोज सिरप टाकायचं. रोज सिरप ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं नसेल तर नाही टाकलं तरी पण चालेल, पण रोज सिरपमुळे शरीराला थंडावा मिळतो, त्यामुळे मी यामध्ये थोडंफार टाकलं. आता यावरती सर्वात वरती टुटी फ्रुटी टाकायची आणि तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट टाकायचे. इथं मी काही पिस्त्याचे काप टाकते, तुम्ही काजू बदामाचे काप टाकले तरी पण चालेल. अशा प्रकारे आपली ही थंडगार मँगो मस्तानी तयार झालेली आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत आपण परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.